हे आहे माझं सासरचं घर आणि सासरी गेल्यानंतर नवरा लापता आहे, त्याच्यामुळे सासऱ्यांना खूप टेन्शन आलं आणि ते खूप अक्षरशः रडत होते.
सासूबाई आहेत, त्यांना म्हणत असते मी चला चला म्हणून, पण त्यांना इथं सासूबाईच्या आठवणी आहेत बहुतेक, आहे ना? आहे ना? येतात का स्वप्ना बिपना?
नाही बा.
नाही का? रडू नका, होते सर्व ठीक.
मम्मी नाही झालं.
अरे या तुम्ही माझ्यासोबत राहिले आठ पंधरा दिवस. तुम्हाला जेव्हा यायचं असलं तेव्हा मला सांगा, तिकीट बुक करून देईन मी.
सासरेंना खूप टेन्शन आलं होतं आणि ते रडत होते. आणि शेवटी मी त्यांना सांगितलं की पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग कंप्लेंट देऊन द्या की माझा मुलगा हरवला आहे.
ती पडलं की गणेशजी लापता आहेत, म्हणजे महिन्याभरापासून त्यांचा नंबर बंद आहे. मी पण ट्राय करत होती तर बंदच होता, परंतु आता असं आम्हाला म्हणजे असं वाट
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि खरंच आज मला तुमच्या सर्वांची मदतीची खूप गरज आहे. नवरा तो कसाही असू द्या, कितीही आमचे वादविवाद होऊ द्या, परंतु माझा नवरा ना दिवाळीला एकदम अचानक येत होता. जरी मी त्याला कितीही शिव्या देऊ द्या, परंतु तो मुलांच्या भेटीला येत होता आणि एक कॉल तरी करत होता. परंतु पहिली अशी दिवाळी झाली की ज्यावेळेस त्याचा कॉल, मेसेज काही नाही आला. सविस्तर प्रकरण मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला माहिती आहे मी दिवाळीसाठी आली होती आणि मी दिवा जेव्हा कधी अकोटला येते तेव्हा मी माझ्या सासरे जात असते आणि सासऱ्यांनाची भेट घेत असते. ते माझे बापासारखेच आहे. तुम्ही सर्वजण जे म्हणता ना त्यांना घेऊन जा घेऊन जा, मी सुद्धा त्यांना म्हणते की माझ्यासोबत चला, परंतु त्यांच्या ज्या आठवणी आहेत ना त्या याच घरात आहेत, त्याच्यामुळे ते घर ते सोडायला तयारच नाही. तर मी माझ्या मावशीकडे गेली होती भाऊबीजेसाठी आणि तिथंसुद्धा माझं मन लागत नव्हतं. तर मी माझ्या माव मावशीने मला बोलावून घेतलं होतं आणि दरवर्षी माझी मावशी आणि हे मुलं मला न चुकता बोलावून घेतात भाऊबीजेसाठी. म्हणतात ना, ज्यांना मुलगी असते, बहीण असते त्यांना कदर नसते आणि ज्यांना बहिणी नसते त्यांना बहिणीविषयी खूप प्रेम असते. तर या दोघांना पण बहीण नाही, त्याच्यामुळे मीच त्यांची बहीण आहे आणि न चुकता न विसरता मी त्यांना ओवाळणीसाठी जात असते. तर आजसुद्धा मी ओवाळणी वगैरे केली आणि मावशीच्या घरापासून ना माझं सासर जवळ आहे. तर मावशी बोलली घरी जाशील, तयारी करशील, त्यापेक्षा तू इथूनच डायरेक्ट कारंजा लाडला जा. तर मी म्हटलं ठीक आहे. तर सकाळी मी औक्षवंत वगैरे गेले आणि माझ्या डोक डोक्यात म्हणजे धडधड होत होती की नेमका माझा नवरा कुठं गायब झाला असेल. सहा ऑक्टोंबरला शेवटी आम्ही लास्ट व्हॉट्सअपला बोललो होतो आणि तिथं त्यांनी मला सांगितलं पण होतं, जो मी व्हिडिओ शेअर केला होता की मी अजून पैसे अठरा तारखेला तुला टाकणार आहे. त्याच्यामुळे मी खूप हॅपी होती, आनंदी होती की चला आपला नवरा आता सुधारलेला आहे, त्याला जाणीव आहे, तो पैसे म्हणजे नाही काही तर पैशाची सेविंग करत आहे आणि त्यातच माझं समाधान होतं. त्याने मला पैसे दिलंच पाहिजे असं काही नाही, परंतु त्याने सेविंग करावी हा माझा एक उद्देश होता.
लाईट नाही लावली का?
तर मी भाऊबीज वगैरे
अरे तेच
दावा लागते.
आणि मावशीला माहिती होतं की सासरी गेल्यानंतर जेवणाची वगैरे काही व्यवस्था नसते, त्याच्यामुळे मावशीने पटापट सकाळी स्वयंपाक वगैरे केला आणि आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे.
चला फ्रेंड्स, तर आमची आता भाऊबीज वगैरे झालेली आहे. ड्रेस खूप छान आहे, देणारच आहे तुम्हाला. तर आता आम्हाला इथूनच सासरी जायचं आहे.
तर हा जो ड्रेस आहे हा मिशोकडून आला होता आणि फ्लिपकार्टवर सुद्धा हा उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी त्या प्रोडक्टमध्ये देणार आहे तुम्हाला.
तर आता मी निघणार आहे. हा ड्रेस बरा नाही वाटत म्हणून हाच घालून जाते. माझं काही असं डिसाईड नव्हतं की मला इथूनच इकडे जायचं, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम आता कार्यक्रमात चेंज.
तर हा ड्रेस मी ओवाळणीसाठी वेअर केला होता आणि मला इकडूनच जा जाणार मी हे माझं निश्चित नव्हतं, नाहीतर मग मी साडीच आणली होती आणि सासरी एक साडी वेअरच करून मी जात होती.
फटाके नाही आहे बेटा आता.
परंतु it's okay, मला लवकरात लवकर सासरी जायचं होतं, त्याच्यामुळे मी ड्रेस चेंज केला. स्वराने सुद्धा ड्रेस वगैरे चेंज केलेला आहे. स्वराज तिकडे फटाकडे खेळत होता आणि फायनली आता मी निघणार होती. आणि हेच ते माहेरपण जे प्रत्येक मुलीला हवं असं असते. तर निघताना मावशीने मस्तपैकी माझी ओटी वगैरे भरली आणि मला म्हणजे मावशी म्हणतही होती दरवर्षी येते साडी घेत नाही, मुलांना कपडे घेत नाही, तशीच येते आणि तशीच जाते. तर मी त्यांना एकच सांगितलेलं आहे, मला तुमची साडी चोळी काही नको, फक्त माझ्या मुलांना आणि मला प्रेम द्या, दोन दिवसाचं माहेर द्या आणि आशीर्वाद द्या. प्रत्येकाकडून गिफ्ट घ्यावेच ही माझी अपेक्षा नाही, कारण देवाच्या दयेने माझ्याकडे संपूर्ण आहे आणि मीच सर्वांच्या इच्छा पूर्ण करत असते. मी फक्त प्रेमाची भुकेली आहे, मला तुमच्याकडून साडी चोळी हवी असं काहीच नाही आहे. तर मावशीने माझी ओटी वगैरे भरलेली आहे, मला हळद कुंकू वगैरे लावलेला आहे. त्याच्यानंतर आ मावशीला मावसा यांच्या सगळ्यांना आम्ही सगळ्यांना नमस्कार केला, मुलांनासुद्धा नमस्कार केलेला आहे आणि फायनली आम्ही निघालेलो आहोत सासरच्या वाटेने. मी आ निघत नाही तोपर्यंत माझ्या माझ्या बाबांनी म्हणजे सासऱ्यांनी मला दोन ते तीन कॉल लावले होते, कधी निघते, निघाली का, बसली का, असे कंटिन्यू त्यांचे मला कॉल चालू होते. आणि खूप भारी वाटलं जेव्हा मला माहेर पण दोन दिवसाचं भेटलं. सख्यांनी सख्यांकडून तर आता अपेक्षाच करत नाही आपण. जो जेव्हा जेव्हा माणसाकडे पैसा किंवा काही प्रगती होते ना, तेव्हा हे असे दिवस पाहायला मिळतात की आपले दूर जातात आणि दूरचे जवळ येतात. तर फायनली आता मी इथून भाऊबीज वगैरे करून निघालेली आहे कारंजा लाड जाण्यासाठी. तर आधी आ अगोदर मला अंजनगावला जायचं होतं, त्याच्यासाठी आम्ही या रिक्षामध्ये बसलेला, तुम्ही बघू शकता. आणि आता पुढचा रस्ता आम्हाला करायचा होता, परंतु एवढा घाम, एवढी ऊन आणि भाऊबीजेची एवढी गर्दी बसमध्ये की अच्छ म्हणजे बसमध्ये बसायला जागाच नव्हती. त्याच्यामुळे दोन मुलांना आणि मी आम्ही म्हणजे प्रायव्हेट ज्या टॅक्सी असतात ना त्यानेच आम्ही प्रवास घेत केलेला आहे कारंजा लाडपर्यंत. एक तर माझ्या सासरी कसं आहे ना, डायरेक्ट बस जात नाही, मध्ये मला मूर्तिजा दर्यापूर, मूर्तिजापूर आणि त्याच्यानंतर कारंजा लाड असा प्रवास करावा लागतो. त्याच्यामध्ये स्वरा आणि स्वराजला दोघांना एवढा खोकला आहे ना की भयानक खोकला झालेला आहे आणि इथं काहीतरी थंड प्यावंसं वाटत होतं, म्हणून मग स्वराला बोलली नारळ पाणी आण. स्वराने आमच्यासाठी दोन नारळ पाणी आणले आणि तिच्यासाठी काही चिप्स वगैरे आणलेले होते. सकाळपासूनचा प्रवास होता त्याच्यामुळं काहीतरी पोटाला लागतं, तर मग इथं मुलांनी चिप्स वगैरे खाल्लेले आहे. आणि माझ्या परीनं जेवढं होणार तेवढं मी त्यांच्या मित्रांना सगळ्यांना कॉल केलेला होता की यांचा काही तुम्हाला अता पत्ता लापता आहे का. तर सर्वजण हेच सांगत होते की दिवाळीला त्याचा आम्हाला अजिबात कॉल आला नाही, मेसेज आला नाही आणि असणार तो काहीतरी असणार, परंतु कुठं असणार हे कोणालाच माहिती नाही, काय करत आहे हे पण माहिती नाही. परंतु एक होप होप होती, एक अपेक्षा होती की सासरी गेल्यानंतर काहीतरी क्लू लागणार, काहीतरी माहिती भेटणार. आणि मला माझं काही नाही, काही त्या व्यक्तीने मला कोणत्याच बाबतीत सपोर्ट केला नाही आहे, परंतु एक माणुसकीच्या नात्याने आपण समजू शकतो की एखाद्या व्यक्तीचा मुलगा दिसला नाही, काही दिसला नाही, तर त्या व्यक्तीला कसं वाटतं. सगळ्यात दुःख जास्त दुःख हे आईबापालाच होत असतं, तो मग मुलगा कसाही असू द्या. तर हे आहे कारंजा लाडचं गुरु मंदिर. इथं दोन मिनटं आमची जो रिक्षा आहे तो थांबला होता गुरु मंदिरजवळ आणि मुलं खूप हॅपी होती की आता आपण आप्पाच्या घरी आप्पाच्या घरी जाणार आहे. तुम्ही बघू शकता. आणि फायनली मी माझ्या सासरी म्हणजे आलेली आहे. आम्ही रिक्षा करून आलेलो होतो आणि म्हणजे नवरा कुठं गेला असणार ना हे खूप टेन्शन येत होतं आणि माझ्यापेक्षा सासऱ्यांना खूप टेन्शन आलेलं होतं. अक्षरशः ते सांगताना रडत होते की बाबा कुठं गेला असेल, काय गेला असेल, तो कितीही वाईट असू दे परंतु तो कॉल मेसेज करतो. तर फायनली आम्ही घरी आलेला आहोत, तुम्ही बघू शकता. आणि माझ्या सासरकडे कोणीच नव्हतं, सर्वजण गावाला गेलेले होते दिवाळीला, सासरे एकटेच होते. तुम्ही सर्वजण विचारत होते, गेल्या गेल्या मुलांनी आप्पांना नमस्कार वगैरे केलेला आहे आणि आप्पाच्या नातीच्या गोष्टी वगैरे चालू झालेल्या आहेत. तर सर्वजण विचारतं की त्यांना जेवण कोण देतं, जेवण कोण देतं, तर त्यांना जेवण माझ्या जाऊ जाऊ आहे ती देत, त्या देत असतात. आणि ह्या खोलीचं प्लास्टर करा, प्लास्टर करा हे सर्वजण म्हणतात. तर त्यांनी बाकीच्या घराचं प्लास्टर करून घेतलेलं आहे, कलरिंग वगैरे, परंतु ह्या खोल्या अशाच ठेवलेल्या आहे. त्यांचं असं
नाही, राहू द्या.
अरे ठेव ना, मला भेटले पैसे दोन तीन दिवसापूर्वी.
नाही नाही, तुम्हाला
हं, ठेव. हे हाय हाय माझं पैसे अजून दोनशे रुपये आहेत माझं ते ठेव.
तुम्हाला लागतात. नाही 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 नाही, दोनशे रुपयात काही नाही.
तुम्हाला कोणा दिले पैसे नाही, राहू द्या, मी करतो द्यायचं.
अरे नाही नाही, हे पैसे मला मला भेटले नाही त्या ह्याच्यातले निराधारचे पैसे भेटले नाही ते काही हे केले.
काय घेतले तर तुमच्याजवळ राहू द्या, तुम्हाला लागतात, आम्हाला आहेत पैसे बिशे, राहू द्या ना, राहू द्या, मी आहेत माझ्याजवळ,
हा, हे ठेव. आहे ना माझं, आहे ना पाच सातशे रुपये हे ठेव. हे अरे हे दे ना तू, हे मा माय मायकडून देऊन टाकतो ना फक्त मी इतकी ना हो खूप करतोय विश्वास आहे.
मी करतो ना. तुम्हाला विश्वास नाही का मी करीन म्हणून? जाऊ द्या, रडू नका, करतो मी द्यायचं,
तुमच्या इकडून करून टाकू, आमच्या इकडून करून टाकू, जाऊ द्या.
करतो मी. अनाथ आश्रमात पुरणपोळी
तुमच्याच इकडून करा, मला नाही करता येत ना.
का?
प्रश्न आहे की मला नाही, मला करता येते का? मला नाही करता येत.
करतो मी, अनाथ आश्रमात जाईन मी. मी
हां, तो आईले भलाही करता येते.
याचाही वाढदिवस आम्ही तिथंच केला होता, त्याला मस्त जेवण दिलं. कोणाला दिल्यापेक्षा त्याला द्यायचं ना.
तेच आहे.
संपूर्ण घर तुम्ही बघितलंच असेल की प्लॅस्टर कलरिंग वगैरे सर्व काही केलेलं आहे, परंतु या खोल्यांना केलेलं नाही आहे. त्याचं कारण असं की ज्यांच्या या खोल्या आहेत, ज्यांना या खोल्यांमध्ये राहायचं आहे त्यांनी या खोल्यांना प्लॅस्टर कलरिंग वगैरे करायचं. म्हणजे माझ्या नवऱ्याने कमवायचं आणि त्यांनी ह्या खोल्या प्लॅस्टर वगैरे करू श करायच्या. आता तुम्ही या घर पाहून विचार करा की जो व्यक्ती आता तीस बत्तीस वयाचा आहे, तो एवढं काम करून जर स्वतःच्या आईबापाला चांगलं घर देऊ शकत नाही तर तो आमचं काय करू शकेल. बरं ठीक आहे, तो व्यक्ती आम्हाला सुख काहीच देत नाही, परंतु तो व्यक्ती आता मोबाईल बंद करून बसला. काही गरज होती का त्या व्यक्तीला पुण्याला यायची? परंतु बाप तो बापच असतो. बापाला आपला मुलगा कसाही असो द्या, खूप प्रेमळ असतो आणि प्यारा असतो. मी जाणार होती म्हणून सासऱ्यांनी माझ्या मस्तपैकी दूध, साखरपत्ती सर्व आणून ठेवली होती आणि मग मी गेल्या गेल्या त्यांच्यासाठी चहा वगैरे केलेला आहे. इथं काही माझी जेवणाची वगैरे काही व्यवस्था नसते, त्याच्यामुळे जेवण मिळणार ही माझी अपेक्षा पण नसते.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आलो होतो सासरी, म्हणजे मी सासरी आली होती. तर आता चहा वगैरे घेतलेला आहे, आता निघायचं आहे. तर इथं आल्यावर माहिती पडलं की गणेशजी लापता आहेत, म्हणजे महिन्याभरापासून त्यांचा नंबर बंद आहे. मी पण ट्राय करत होती तर बंदच होता. परंतु आता असं आम्हाला म्हणजे असं वाटलं होतं की बाबा दिवाळीला ते म्हणजे प्रत्येक दिवाळीला अश्वेश्वरा प्रत्येक दिवाळीला ते म्हणजे मुलांना मला भेटायला येत असतात, एक तर डायरेक्ट कपडे घेऊन येतात. मला असं वाटलं तिकडे आले नसतील तर मग बाबाकडे आले असतील, परंतु ते इथं पण नाही आले. आणि त्यांचा मोबाईल एक महिना झाला असणार आहे,
हो, एक महिना झाला. दसऱ्याच्या तितक्यात चालला होता ना.
सहा तारखेला आलता मला मेसेज, मेसेजवरच बोलली होती मी.
हो, सहा तारखेला हो हो हो, ते त्याच दिवशी.
म्हणजे त्याच दिवशी त्यांनी मला पैसे टाकले होते आणि बाबांना पण पैसे टाकले होते आणि यांना सांगितलं पण की तिला पण पैसे मी टाकलेले आहेत. मग तेव्हा त्यांचं आणि माझं बोलणं झालं होतं की बाबा जसं मला लग्नाची नोंदणी करायची आहे, तर त्यांनी मला मेसेज टाकला होता की ती दिवाळीला ये, आपण लग्नाची नोंदणी करून टाकू. तर तेव्हापासून मी काही त्यांना कॉल मेसेज केला नव्हता, परंतु मी इथं यायला लागली जेव्हा मी अकोटला, तर तेव्हा मी त्यांचा कॉल लावून बघितला तर बंदच येत होता. मग मी बाबांना विचारलं तर बाबा म्हणे मी पण ट्राय करत आहोत, त्याचा कॉल बंदच आहे. तर आता आम्ही आता पण ट्राय करून पाहिला तर बंदच आहे. आता मी पुण्यात गेल्यानंतर बघते ते कोणत्या तरी झेप्टो कंपनीत आहे म्हणजे जॉबला, म्हणजे सिक्युरिटी गार्ड म्हणून जॉब करत होते, एवढीच मला माहिती भेटली. तर तिथं गेल्यावर मी बघते तपास करून ते कुठं आहे काय आहे, म्हणजे नक्कीच मोबाईल हरवला की काय झालं, कारण आपण एकदम असं वाऱ्यावर सोडून देऊ शकत नाही. काय झालं काय नाही नेमकं आता बघावं लागणार आहे, कारण माझं पण टेन्शन वाढलेलं आहे. मला असं वाटत होतं की कारंजात गेल्यानंतर माहिती पडेल की ते कुठं आहे कुठं नाही. तर तर बघूया आता काय होते. तर यांना पण खूप टेन्शन आलेलं आहे,
हो ना.
जाऊ द्या काही नाही होत, दिसतील ते. तर चला आता निघतो आम्ही. चला येऊ का मग?
हो, ठीक आहे.
हम्म, काळजी घ्या स्वतःची.
बिलकुल.
हम्म,
तुम्ही आहे तोपर्यंत काही काळजीच नाही आहे.
हा
तुम्ही आहे तोपर्यंत काही काळजीच नाही आहे.
हाव ना, आता
या पाटलाची काळजी घ्या तुम्ही.
त्याची काळजी घेतो ना बा, त्याच्या काळजी घेऊन आली म्हणूनच तर त्याला आणतो ना तुमच्या भेटीले, नाही तर मला काय काम आहे भेटीले याचं.
हं. <laughs> मग नाही, त्याचीच काय.
तुमची आणि त्याची भेट करून द्यायची असते म्हणूनच येतो ना.
हां.
तोही म्हणते आप्पाच्या घरी चाल, आप्पाच्या घरी चाल, आपण कारंजाले चाललो का.
हं.
तर चला आता आम्हाला निघायचं आहे, उशीर होते. स्वराज चलायचा, चला आप्पाला जय जय करा.
माझा नवरा भेटणार की नाही, तो कुठं आहे की नाही, फक्त स्वामीचरणी एकच प्रार्थना करते, जिथं कुठं असेल बाबा तू एक वेळा कॉल कर, मला कॉल कर, बाबांना कॉल कर. विनाकारण आम्हाला अजिबात त्रास देऊ नको. आम्हाला तुझा कोणताच सहारा नाही, परंतु विनाकारण त्या बाबांना दुःखी करू नको ज्यांनी तुला जन्म दिलेला आहे. आणि ते रडत होते की अक्षरशः की त्याचा पत्ता लाव. त्याच्यामुळे त्या बाबांमुळे मला त्यांचा पत्ता लाव लावणेच आहे. बाबांची खूप इच्छा होती की आईच्या नावाने कोणत्या तरी वृद्धाश्रममध्ये अन्नदान करायचं आणि त्यांच्या नावाने साडी दान करायची, म्हणून ते मला पाचशे रुपये देत होते, जे मी अजिबात घेतले नाही. उलट मीच त्यांना खर्चासाठी काही पैसे दिले, कारण ते मी म्हटलं त्यांना तुमच्याकडे पैसे कसे काय आले, तर ते बोलले मला निराधारचे पैसे मिळालेले आहेत. तर मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी माझ्या सासऱ्यांना म्हणजे बाबा समजते आणि त्याच्यामुळे त्यांचं शेवटपर्यंत करण्याची माझी जबाबदारी आहे आणि जेवढं काही करणं शक्य होणार तेवढं मी करणार.
चला, भरपूर जण लोक म्हणतात तुम्ही जाता तर मग त्यांना का नाही घेऊन जात म्हणते सोबत.
हो. <chuckles> नाही येईल ना, येईल ना.
त्या माझ्या सासूबाई आहेत,
हं.
त्यांना म्हणत असते मी चला चला म्हणून, पण त्यांना इथं सासूबाईच्या आठवणी आहेत बहुतेक, आहे ना? आहे ना? येतात का स्वप्ना बिपनात?
नाही बा.
नाही का? रडू नका, होते सर्व ठीक.
मम्मी चप्पल नाही, मम्मी चप्पल नाही घालत आहे.
अरे या तुम्ही माझ्यासोबत राहिले आठ पंधरा दिवस. तुम्हाला जेव्हा यायचं असलं तेव्हा मला सांगा, तिकीट बुक करून देईन मी.
बिलकुल.
हम्म?
येईल, सांगाल ना. हं.
याच्या पहिले मला सांगा, तिकीट बुक करून मी.
नाही, ये रेल्वेनं अर्धीच तिकीट पडते, कुठं उतरायचं फक्त तितकं सांगतो.
शिवाजीनगरला उतरले चालते, तिथे येतो मी घ्यायला.
हो, बस शिवाजीनगर पण तर माहीतच आहे मला.
बस मग तिथेही उतरले तुम्ही तर तिथं मग मी येतोच घ्यायला.
हो, ट्रेननं ट्रेननं काय स झोपून मग पद्धतशीर नव्हते महाराष्ट्र.
हा, ट्रॅव्हल्स नाही झोपून येते माणूस. आता हे दिवाळी यायलेच तिकीट जास्त असतात, म्हणून स्लॅब सीझनले आठशे नऊशेच तिकीट असते.
असं का?
हा, तर चला आता आम्ही निघत आहोत. चला येऊ मग.
तर त्या या घरात सासूबाईंच्या आठवणी आहे, त्याच्यामुळे ते काही हे घर सोडायला तयार होत नाही. परंतु त्यांनी मला प्रॉमिस केलेलं आहे की पुढच्या महिन्यात पंधरा वीस दिवसासाठी मी पुण्याला तुझ्याजवळ येणार आहे. तर बघूया आता नवऱ्याचा. आता मी त्यांना सांगितलं पोलीस कंप्लेंट एक करून द्या आणि इन्स्टावर मी त्यांचा फोटो टाकून एक व्हिडिओसुद्धा टाकणार आहे. मी जेव्हा निघणार तेव्हा त्यांनी कपडे वगैरे वेअर केले आणि मला बोलले चल मी तुला रिक्षापर्यंत बसून येतो. असं वाटत होतं माझा बापच माझ्यासाठी येत आहे. आणि हे ते माझं घर आहे, तुम्ही बघू शकता समोरच्या घराला प्लास्टर कलरिंग वगैरे सर्व केलेले आहे. परंतु माझ्या नवऱ्याने आजपर्यंत ना कमाई केली ना घराला एक रुपया लावला, त्याच्यामुळेच आम्हाला असं घरदार सोडून फिरायची वेळ आलेली आहे. ते तर बरं झालं मी कमावते म्हणून माझं समजा माहेरी घर आहे, पुण्यातसुद्धा आम्ही चांगली लाईफ जगत आहे. तुम्हीच विचार करा, जो व्यक्ती स्वतःच्या बापासाठी काही करू शकत नाही त्याने आमच्यासाठी काय केलं असतं. नंतर बाबांनी आम्हाला रिक्षामध्ये बसून दिलं, नंतर आम्हाला बसेस भेटल्या आणि आमचा प्रवास सुरू झाला अकोटसाठी.
तर अशा पद्धतीने दोन मुलं घेऊन आज मी सासरी गेली आणि आता बघूया नवऱ्याचा पत्ता लवकरात लवकर लागला पाहिजे अशी अपेक्षा करते. एक वेळा जर तो सापडला ना की त्याला बोलणार आहे, बाबा तुझ्या पाया पडते, तू बाबांजवळ राहा, पुण्याला अजिबात राहू नको. कारण घेणं ना देणं उल दुसरंच टेन्शन माझ्या मागं हे लागलेलं आहे. देवाला एकच प्रार्थना करते की तो सुख समाधानी आणि व्यवस्थित असू दे. तर त्याच्यानंतर इथं स्वराला भरपूर अशी झोप येत होती. दोन दिवस झाले आमचा प्रवास प्रवास नुसता चालू होता. आईचे फोनवर फोन चालू होते, कधी येतं कधी येतं कधी येतं. मुलांना एक तर बरं नाही आहे तरीसुद्धा माहेरी आली आणि सासरी पण माझं जे कर्तव्य आहे माणुसकीच्या नातीनं ते शेवटपर्यंत मी करणार आहे. कोणी मला काही म्हणू द्या, कितीही नाव ठेवू द्या, माझ्या आईलासुद्धा मी शेवटपर्यंत साथ देणार आणि माझ्या सासऱ्यांनासुद्धा मी शेवटपर्यंत साथ देणार. त्याच्याचमुळे मला आयुष्यात काही कमतरता नाही, कारण मी जे काही करते ते मनाने करते आणि निर्मळ मनाने करते. त्यांनी मला काही दिलंच पाहिजे अशी माझी अपेक्षा नाही. त्यांनी मला आशीर्वादही दिला तेच माझ्यासाठी भरपूर आहे, बरोबर ना?
दोन दिवसाच्या प्रवासानंतर फायनली आता जस्ट आम्ही घरी आलेलो आहोत. बघू शकता आता वाजलेले आहेत नऊ. सासरहून आलेली आहे. आता नवऱ्याचा आता पत्ता घ्यावा लागेल मला, कुठं गेला कुठं गायब झाला काय नाही, काय झालं असेल काय नाही, टेन्शन आलेलं आहे सध्या मला. चला फ्रेश व्हा पटकन, धुवा हातपाय, कपडे बाथरूममध्येच टाकून दे.
तर असा होता माझा आजचा ब्लॉग. तुमचं मत काय आहे ते व्हिडिओ बॉक्स व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. आता हा नवीनच प्रॉब्लेम आलेला आहे नवऱ्याचा, निस्तारण्याचा पूर्ण प्रयत्न करते. स्वामींना साकडं घातलेलं आहे की नवरा लवकरात लवकर सापडू दे, जेणेकरून मी त्यांना घेऊन तुझ्या दर्शनासाठी येणार.